कोण दीपा दिली.
नमस्कार, मी प्रणाली जिरमे, celebrity katta मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत महेश कोठारे. निमित्त आहे तिकिटालयाचं आणि तिकिटालय काय आहे आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, मराठी भाषा दिनाच्या सर्वात प्रथम खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आणि तिकिटालय काय आहे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
सर्वप्रथम सर्वांना, रसिक प्रेक्षकांना मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या या शुभ दिवशी, या मोठ्या दिवशी, म्हणजे एक प्रचंड मोठा दिवस आहे आपल्या मराठी माणसांसाठी आजचा दिवस. आज कुसुमाग्रजांचा वाढदिवस देखील आहे आणि ह्याच दिवशी Prashant दामलेंनी एक फॅन्टॅस्टिक ॲप डाउनलोड केलेली आहे. त्या ॲपचं नाव आहे तिकिटालय. या ॲपवरती मराठीमधलं कुठचंही एंटरटेनमेंट असलेलं कुठचंही प्रोग्राम, कुठचाही मराठी एंटरटेनमेंट प्रोग्राम, म्हणजे नाटक असो, सिनेमा असो किंवा काही प्रायव्हेट कार्यक्रम असो, त्याची तिकीटं तुम्हाला इथे मिळतील. It's a fantastic thing. Prashant दामलेची नुसती पाठ थोपटली नाही तर Prashant दामलेचा सत्कार केला पाहिजे. त्यांनी इतकं सुंदर ॲप हे इमॅजिन केलेलं आहे, त्यांनी ते अस्तित्वात आणलेलं आहे आणि त्याचे सहकारी पण आहेत, त्याचे अभिजित कदम म्हणून आहेत ऑस्ट्रेलियाचे आणि चंद्रकांत लोकरे म्हणून आहेत. या लोकांनी मिळून ही ॲप आणलेली आहे आणि ही ॲप एक युटिलिटी ॲप आहे. म्हणजे प्रशांतनी खरोखरच एक म्हणतात ना एंटरप्रिनरशिपमध्ये असं म्हणतात की find a need and fill it. आणि त्यांनी ती नीड म्हणजे ती जरूरत काय आहे, ती गरज काय आहे आपल्याला, तर आपल्याला मराठी तिकीटं, कुठचाही एंटरटेनमेंट, नाटकाची तिकीटं, सिनेमाची तिकीटं इझिली उपलब्ध व्हावी म्हणून त्यांनी ही ॲप काढलेली आहे. आणि ती ॲप फारच युटिलिटी व्हॅल्यू असलेली ॲप आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी फोन घ्या, ही ॲप डाउनलोड करा आणि तिकिटालयाचा फायदा घ्या. Thank you.
मगाशी महेश सरांनी सर्वात प्रथम सांगितलं की त्यांनी येता येता हा ॲप डाउनलोड केलेला आहे, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की हा ॲप वापरायसाठी कसा आहे आणि त्यातले फीचर्स कसे आहेत ते आम्हाला.
हा एकदम युजर फ्रेंडली ॲप आहे. आपल्याकडे बुक माय शो म्हणून आपण तर नेहमीच करतोच त्याच्यावरून तिकीटं बुक, तर त्याच धर्तीवरती आहे. It's very easy. आणि इनफॅक्ट ह्या ॲपवरती तुम्हाला चित्रपटाची किंवा नाटकाची किंवा त्या प्रोग्रॅमची संपूर्ण माहितीसुद्धा मिळू शकते. आणि जो निर्माता असेल या चित्रपटाचा किंवा नाटकाचा, त्यांनी ह्या ॲपवरती आपलं ट्रेलर किंवा प्रमोशन पण तो करू शकतो आणि त्याला विनामूल्य हे प्रमोशन मिळते. तर ही एक वंडरफुल गोष्ट आहे. Prashant Damle, तुझं खरंच अभिनंदन. Thank you very much.
Thank you sir.